आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
हो ना रिया, आज आपण किती दिवसांनी ब्लॉग करतोय परत, है ना?
हो.
का ग, का नव्हतो करत आपण?
आपण काय म्हणता, आपण फ्लाईट वगैरे ते थकलो ना त्यामुळे.
आणि त्याच्यानंतर काय झालं?
हा.
आणि त्याच्यानंतर काय झालं? तू आणि डॅडी
मी आणि डॅडी
आजारी पडले होते ना? विसरली की काय?
हो. नाही ग, आणि आम्ही आजारी पण पडलो होतो, त्यामुळे आम्ही व्लॉग करत होतो.
सगळे विचारत होते रिया व्लॉग का नाही करत आहे, काय झालं रियाला?
माझ्या डॅडीने आणि मला सर्दी आली होती, त्यामुळे आम्ही करत नव्हतो.
हो, सर्दी खोकला किती त्रास झाला बापरे.
आणि ते नंतर तर फ्लाईट वगैरे ते पण झालं ना, त्यामुळे.
जेटलॅगचा त्रास झाला,
जितल्याचा त्रास झाला, झोप लागत नव्हती रात्री, डायरेक्ट उठून उठून खाली यायचं.
झोप लागत नव्हती रात्री. <laughs> कसं बसायचं? हो ना, कसं उठून बसायचो आपण?
उठून उठून डायरेक्ट खाली, जेव्हा रात्र असायची तेव्हा उठून खाली यायचो आम्ही असं.
हो ना. इकडे आल्यावर रिया आणि रियाच्या डॅडींना खूपच जास्त त्रास झाला.
हो.
बिचारी डाऊन झाली होती अगदीच, आणि त्यामुळे गाणे नाही, रील नाही, काहीच करत नव्हतो आम्ही. आम्ही म्हटलं की व्यवस्थित बरं होऊया आणि मगच नंतर स्टार्ट करूया. पण सगळे विचारत होते की काय झालंय रियाला, का व्लॉग येत नाहीये, का रिया गाणे म्हणत नाहीये.
हो. अरे मला ना त्रास होत होता, मग मी अजिबात नाही केला व्लॉग.
अजिबात नाही केलं बापरे. तिकडे एकदमच गरम व्हायला लागलेलं आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा थोडं स्टार्ट झालेली गरमी, आणि इथे आल्यावर तर डायरेक्ट -22, 25 सुरू होतं. त्यामुळे आम्हाला खूप खूपच त्रास झाला. मला नाही, यांना दोघांनाच जास्त झाला. म्हणजे किती औषधं घेतलं तरी ह्यांना दोघांना फरकच वाटत नव्हता काय.
नाही, अजिबात नाही, कारण आम्ही खूपच औषध घेतले आता.
खूप औषधं घेतले हो ना रिया? 3 बॉटल तर झाल्या परत.
हो.
आणि तिकडे किती काउंट केल्या होत्या? इंडियाला किती बॉटल झालेल्या?
हो, 12, बापरे.
12. 12 तर इंडियाला झाल्या, इकडे 3. खूप जास्त औषधं गेले बापरे. या 5-6 महिन्यात तर याने खूपच औषधं घेतले.
12, 12.
कधीच एवढं आजारी पडली नाही है ना रिया?
नाही, अजिबात नाही.
हो, अजिबात नाही. आम्ही फिरलो पण खूप, तरी बाकी बरंचसं आम्ही स्किप केलं की नको बाबा नको जायला, त्रास होईल परत. पण काय नाही, आलोय तर असं वाटायचं की इकडे जाऊ तिकडे जाऊ, पण आजारी पडल्यामुळे परत सगळं बंद.
बंद.
<laughs> परत बरं वाटायला लागलं की चला जाऊन येऊ जाऊन येऊ, आता बरं वाटतंय, है ना रिया?
आणि बाहेर गेलो का परत येतो.
फिरून फिरून
बाहेर गेलं की परत फिरून आलंच, आली सर्दी.
आलंच. आली सर.
एन्जॉय पण खूप केला आपण इंडियाला, हो ना?
हो, खूप केलं, खूप खूप खूप.
किती फिरली.
किती फिरलो आपण.
आणि सुरुवातीचे 15 दिवस तरी याला खूपच आठवण येत होतं, अरे कोणीच दिसत नाही आहे इकडे, परत बाहेर जाता येत नाही, तिकडे टू व्हीलर बघायची सवय है ना, कोणासोबतही टू व्हीलरवर जात होती, कुठेतरी बाहेर जायची, तिकडे सगळे दरवाजे उघडे असायचे मस्त.
हो. लेडी बग आली होती.
लेडीबग आली होती ना?
हो.
काय नाही करत ते बेटा, खूप चांगली असते ती. चल आता तू मस्त स्ट्रॉबेरी खाऊन घे.
हं?
आज जेवायला काय बनवणार आहे माहिती आहे का मी?
हं?
पनीर.
पनीर. मी फिश.
आणि तुझ्या किचनमध्ये काय?
फिश.
हां खरं दाखव बरं मला कसं बनवते तू.
खरं. अजून काढलेलं नाही ते.
रियाला स्ट्रॉबेरी खूप आवडते. रिया खूप स्ट्रॉबेरी मिस करत होती. तिकडे पण मिळालेली, लास्टला 1-2 बॉक्स मिळाले होते. स्ट्रॉबेरी. आपण जाऊया रियाच्या किचनमध्ये. रियाने काय बनवले? मी तर आज पनीरची भाजी बनवते. रिया, आज तुझ्या किचनमध्ये काय आहे?
आज हे बघा काय, आज थोडंसं मी काय म्हणता हे टाकते आणि हे फिश आणि बनाना आहे, पिझ्झा.
पिझ्झा आहे का?
हो, मी का
आज तुझ्या किचनमध्ये काय आहे जेवण? पिझ्झा.
पिझ्झा. बाकीच्या फ्रूटपेक्षा मला स्ट्रॉबेरी जास्त आवडते.
हो ना, म्हणून आम्ही घेऊन येतो ग की चला रियाला स्ट्रॉबेरी खायची आहे, घेऊन येऊया आपण. 15 दिवस तर तिला करमतच नव्हतं, आम्हाला पण नव्हतं करमत ॲक्च्युली. सगळ्यांमध्ये आता सवय झाली होती आणि 4 महिने होतो त्यामुळे खूपच सवय झालेली. तर आम्हाला एकदम असं एकटं एकटं वाटत होतं. आम्ही मूवी बघ, हे बघ, ते बघ, कशात तरी मन रमवत होतो. पण नंतर काही नाही, फ्रेंड्स वगैरे भेटले आणि मग आम्ही पण रुटीनला लागलो. थोडं जेटलॅग वगैरे पण सुरूच होतं. 8 दिवस 10 दिवस तर तेच सुरू झालं. नंतर ह्यांना बरं वाटत नव्हतं, बस औषधं घ्यायचे झोपायचे, औषधं घ्यायचे झोपायचे. ह्यांना जे वाटेल ते बनवून देत होती. हेच सुरू होतं पूर्ण. 20-25 दिवस असेच गेले आमचे आत्ता सुरुवातीचे. आत्ता कुठे 5-6 दिवसापासून थोडं बरं वाटायला लागलं, तर आम्ही प्रॉपर आता रुटीनला लागलो. आज मी बनवते कढाई पनीर आणि पराठे आणि त्याचसोबत थोडासा जिरा राईस. हा मेनू आमचा खूप जास्त फेवरेट आहे. आम्ही बऱ्याच वेळा हा मेनू बनवते. रियाला पण खूप आवडते पनीरची भाजी, त्यामुळे बनवत असते मी मध्ये मध्ये. रोज सगळ्यांना प्रश्न पडतच असेल काय बनवायचं, तसं मलाही खूप मोठा प्रश्न पडतो हा काय बनवायचं रोज. आणि नाश्ता वेगळा, दुपारचं जेवण वेगळं, संध्याकाळी वेगळं, तर प्रत्येक वेळेचा हा सगळ्यांचा सेमच प्रश्न असतो की काय बनवायचं. पण फायनली आपण काहीतरी बनवतोच.
खूप जणांनी विचारलं होतं की रियाच्या बड्डेला कढाई पनीर कशी बनवली होती, तर मग मी विचार केला चला की आजच्या ब्लॉगमध्ये हे दाखवून देऊया की मी कशी बनवली होती कढाई पनीर. तर मी दाखवते कशी बनवते ते. तर त्यासाठी मला लागणार आहे इकडे कांदा मी कापून ठेवला आहे, इकडे टोमॅटो, थोडे घेतले मी काजू बदाम, अद्रक लसूण आणि थोडे हे खडे मसाले. आणि इकडे मी घेतलं आहे शॅलो फ्राय करण्यासाठी शिमला मिरची, थोडासा कांदा आणि इकडे पनीर, टोमॅटो केचप आणि रेड चिली सॉस टाकला आहे. तर हे दोघं सॉस मी ग्रेव्ही जी वापरतो ते तेव्हा टाकणार आहे आणि आपले मसाले. आता मी यात थोडं तेल टाकून सगळे कांदे, गरम मसाले, अद्रक लसूण सगळं भाजून घेते. सगळ्यात आधी मी टाकते कांदे. आता मी कांदे हे छान असे परतून घेते. आता हे छान थंड झालंय आणि मी आता याला मिक्सरमधून काढून घेते. रिया तिचा TV time थोडा एन्जॉय करते आणि सोबतच गाणे पण गुणगुणते. आता इथे मी हे असं छान ग्राइंड करून घेतलंय. मी आता शिमला मिरची आणि कांदे परतून घेते आणि मग नंतर ही ग्रेव्ही. मी पनीरला नाही करत तसं शॅलो फ्राय, फक्त कांदे आणि शिमला मिरचीच करणार आहे. आता मी शिमला मिरची आणि कांदे परतवते. ही भाजी अगदी रेस्टॉरंटसारखीच लागते. आम्हाला तर खूपच आवडते. आम्ही माहीत नाही, आम्हाला बाहेरच्या जेवणापेक्षा घरचंच बनवलेलं जेवण जास्त आवडतं. तर असं मी हे शॅलो फ्राय करून घेतलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. यात थोडं तेल टाकते आणि मग हा जो ग्राइंड केलेला आहे मसाला असं छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता छान तेल सुटतंय. तर यात मी आता घालते मसाले, थोडी हळद, धना बडीशोप पावडर चवीनुसार आणि तिखट चवीनुसार. थोडं मी कमी स्पायसी बनवते कारण की रिया पण हीच भाजी खाते, मी तिच्यासाठी काही वेगळं बनवत नाही, तर मी जास्त स्पायसी नाही बनवत. त्यानंतर आपला जो रोजच्या वापरातला गरम मसाला थोडा आणि बस, हे छान असं परतवून घ्यायचं. नंतर मी यात टाकते शॅलो फ्राय केलेले कांदे आणि शिमला मिरची, ते पण छान परतवून घेते. नंतर मी टाकते केचप आणि थोडा रेड चिली सॉस, जो मी दोघं मिक्स करून घेतला होता. त्यानंतर मी टाकते हे पाणी, जे मिक्सरच्या भांड्यात मसाला उरला होता तर त्यात मी थोडं पाणी घातलं आहे आणि ते पाणी मी यात थोडं टाकते. आता यात मी टाकते पनीर आणि ते पण असं छान परतवून घ्यायचं. त्यानंतर मी टाकते चवीनुसार मीठ. ऑल टाईम फेवरेट भाजी. अशी झाली ही आपली भाजी. आणि आता मी थोडंसं झाकण ठेवून 5 मिनिटासाठी ठेवणार आहे. इकडे छान आता मस्त असं तेल सुटलं आहे. आता मी टाकते शेवटी कोथिंबीर, थोडी कसुरी मेथी आणि 1 चमचा भर तूप. अशी कोथिंबीर, थोडीशी कसुरी मेथी आणि 1 चमचाभर तूप घातलं आहे. तुपामुळे खूप छान लागते.
काय करते?
बनवली आपली ऑल टाईम फेवरेट भाजी कढई पनीर.
हम्म. हा, भूक लागली मला पटकन.
झाला तुमचा Lunch time?
Yes, भूक लागली.
चला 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 मग
चलो चलो चलो, बघूया कशी झाली. वा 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 वा, भारी दिसते एकदम. आलं जेवण.
घ्या मस्त जेवा मस्त.
वा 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 वा.
जिरा राईस नंतर देते.
आहा, चालेल. <laughs> Good job.
हा, तर खाऊ.
रिया ताई खाते का भाजी पोळी?
हो, खाते.
कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा, खूप छान होते. रिया झाली झोप बेटा? मस्त. <laughs> रियाची झाली मस्त झोप.
किती वाजले आता?
आता वाजले 5 o'clock.
हो.
चहा घ्यायचा आता, तुला दूध घ्यायचं, आम्ही चहा घेतो. हा मस्त उन्हात बसली रिया तू.
बसायला.
थंडी वाजते का?
नाही, हा तिकडे बसायला थंडी वाजत होती म्हणून इकडे आले.
कुठे आले? काय खायचं रिया तुला?
मला पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न. मस्त, आता पॉपकॉर्न खा, दूध घे आणि खेळ परत.
Okay, so all done. We can put all in the one package.
किती नव्याने तुला आठवावी.
मला आठवत होते.
ए, काय चालू आहे तुझं? डोळ्यातले पाणी नव्याने.
मी असं आयडिया केली
हे पण ऍड कर ना.
मी असं आयडिया केली की मी चालू ठेवला, म्हणतं तुम्ही ये ना.
आणि काहीतरी बोल ना.
किती
भिजून गेला वारा,
पुढे.
तुझून जागरा वेबान झाली हवा, पिऊन पाऊस ओला,
येना जरा तू येना जरा, चाहूल हलकी देना जरा. बोल येना.
जुला तू देना जुला, सावल हरती देना जरा.
विसरली वाटतं तू गाणं.
घे.
अरे वा वा, हा हा. आणि मला
तिला नाही.
Thank you.
You're welcome.
ऐ.
गंमत करते.
कसा होता तुझा दिवस? As usual.
काय सांगू तुम्हाला माझ्या जीवनाची व्यथा.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, दाटला जरी अंधार एकजूट हो आज, दिवा देवतेच लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा,
केस बांधायला काही आहे?
नाही नाही, इकडे काहीच नाही, वरती बेटा.
अस्मानीच बळ दावजी.
बांधायचे केस आता.
रिया, हे गाणं म्हणायचं आपल्याला.
हो, मस्त आहे आणि ऐकलं छान वाटलं.
छान आहे सॉन्ग, खूपच मस्त आहे. आपल्याला तिकडेच आवडलेलं, आपण किती वेळेस ऐकायचो
कुठे आवडलं?
इंडियाला होतो ते. ते तू
ते काय करते तू रिया?
आता मी ड्रॉ करतोय हे.
काय ड्रॉ करते?
छान छान.
आता मी करते ड्रॉइंग. तर मग आजचा व्हिडिओ एवढाच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.
Little singer Riya. Bye bye.
Bye.